लावतात ह्या विसर्जन मिरवणुकीत? तुम्ही मुन्नी बदनाम हुई, चिकनी चमेली असे गाणे लावता ना. अश्लील गाणे लावून अश्लील नाच हे आपल्या लाडक्या बाप्पा जो बुद्धिवंत.
वर्षी या तुमच्या दहीहंडीमध्ये डीजे होता.
पण मागच्या वर्षीची दहीहंडी ऐतिहासिक पण झाली. हे ट्रोलर ते नाही बघत. डीजे लावली मी मान्य हे, पण आम्ही डीजेवर अश्लील गाणे नाही लावली. पुनीत बालननी चिकनी चमेली नाही लावली, पुनीत बालननी छम्मक छल्लो नाही लावली.
अरे पुनीत बालन, स्वतः आधी काय ते बघ. हा, पुण्यातील मंडळांना आधी सवय लावली, पुण्याच्या मंडळांना आधी काय केली, सवय लावली, आमिष दाखवली, पैसा दिला. हा, जेव्हा तुझा बाजार उठणार आहे, हा आता इलेक्शन झालीत ना, लोकसभा झाली, खासदारकी झाली, आमदारकी झाली, हा त्यानंतर तुला दिसायला लागलं का मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए. अरे स्वतःने पण वाजवले ना दहीहंडीच्या मिरवणुकीमध्ये, दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये तू पण वाजवलेत ना. राजकारण करू नको. पुणेकरांना तुझा असली चेहरा या ठिकाणी दिसून आलाय. हा तुझा रंगरूप, तू कुठल्या रंगाचा सरडा आहे ना, हे पुणेकरांना चांगलं दिसून आलंय. त्याच्यामुळं हे भाष्य करू नको. राहिलं वर्गणीचा प्रश्न, पोरांना माहिती आहे, गणेश मंडळांना माहिती आहे वर्गणी कुठनं आणायची, गणेशोत्सव कसा साजरा करायचा, हे चांगलं लोकांना ठाऊक आहे. एक लक्षात ठेव, तुझ्या पैशावर गणेश मंडळ अवलंबून नाही आहे. हां, एक गोष्ट लक्षात ठेव नेहमी पुनीत बालन. हां, ह्याच्या पुढं पुण्याच्या गणेश मंडळामध्ये सामील होऊ नको चुकूनसुद्धा. तुझं राजकारण आणि तुझं जे आहे ना नेटवर्क, ते तुझ्यापाशीच ठेव, एवढं त्या ठिकाणी तुला सांगतो. जय पुणेकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.